कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय the Agrowon show. तर आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. विषय काय आहे? दुष्काळ, ठिबक सिंचन आणि त्यासोबतच पीक विम्याचं रखडलेलं अनुदान. आणि हाच मुद्दा आज विधिमंडळाच्या चौथ्या दिवशी, जे काही अधिवेशन चालू आहे त्याच्या चौथ्या दिवशी हा विधिमंडळात चर्चेला आला. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जे काही अनुदान राज्य सरकारकडून दिलं जातं त्याची संख्या एकूण म्हणजे त्याची जी काही आकडेवारी आहे ती सांगितली आणि ही आकडेवारी जवळपास 12,000 कोटी रुपयांच्या घरात असल्याचाही धक्कादायक खुलासा त्यांनी केला आहे. आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना हे अनुदान नेमकं मिळणार का, कधी आणि कसं मिळणार असाच प्रश्न अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. आता हा मुद्दा नेमका काय आहे ते तर आपण समजून घेणार आहोत, पण त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून जी काही विहिरीसाठी अनुदान दिलं जातं त्याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा अपडेट आजच्या the Agrowon शोमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासोबतच Sudhir Mungantiwar यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा उपस्थित केलेला आहे, तो आहे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीतला. तर या सगळ्या विषयांबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत the Agrowon शोमधून, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीचा मुद्दा हा की विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये आज महत्त्वाचे काही प्रश्न उपस्थित केले. ते राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत होते. यावेळेस त्यांनी सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय उपस्थित केला तर जे काही राज्यातील शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना पीक विमा असेल, दुष्काळ असेल किंवा त्यासोबतच ठिबक सिंचन असेल याचं जे काही अनुदान राज्य सरकारकडून दिलं जातं किंवा पीक विम्याची रक्कम जी काही राज्य सरकारकडून दिली जाते ती थकलेली आहे आणि याची जवळपास रक्कम एकूण किती आहे तर 12,000 कोटींच्या घरात. आणि हाच प्रश्न घेऊन त्यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका सुद्धा केली. ते असंही म्हणाले की महाराष्ट्र थांबणार नाही असं राज्य सरकार म्हणतंय, परंतु असं म्हणावं लागतंय की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
की ज्या ज्या पद्धतीनं कृषी विभागाचे जे जे अजून रक्कम बाकी मोठ्या प्रमाणात बाकी आहे, मग वेगवेगळ्या पद्धतीनं दुष्काळाची असेल, ठिबक सिंचनाची असेल, पीक विमाची असेल, या सगळ्या जर रकमा बघितल्या तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या रकमा देणं आत्ताच्या घडीला सभापती महोदय बाकी आहे आणि हे सगळ्या रकमा लवकर देण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये जवळपास 12,000 कोटी रुपये अजून मदत होणं, वाटप होणं बाकी. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये ज्या ज्या योजना असतील त्या पूर्णपणे जर मोजल्या, मी त्याचं जर हे केलं तर मला असं वाटतं 12,000 कोटी द्यायचे.
अंबादास दानवे यांनी यासोबतच एक सौर कृषी पंपाचा सुद्धा विषय मांडला. ते म्हणाले की राज्यात दोन योजनांच्या अंतर्गत सौर कृषी पंप हे शेतकऱ्यांना दिले जातात. एक आहे कुसुम आणि दुसरी आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. परंतु या योजनेचा कोटा कमी असल्याचं सांगताना त्यांनी शेतकऱ्यांचे पैसे 6-6 महिने झाले शेतकऱ्यांनी पैसे भरून, परंतु अजूनही शेतकऱ्यांना जो काही सौर कृषी पंप मिळणार होता तो मिळाला नाही असा सुद्धा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. तर ते नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
एकीकडे सरकार वेगळ्या घोषणा करतं, प्रत्यक्षात स्थिती वेगळी, खालच्या स्तरावर वेगळी स्थिती. सभापती महोदय, आज सौर पंप देण्यासाठी कुसुम योजना आहे, मुख्यमंत्री सौर कृषी योजना आहे. या सगळ्या योजनेमध्ये पाहिजे तेवढा कोटा उपलब्ध नाही आहे. याच्या साईट्स बंद असतात, ऑनलाईन करावं लागतं. 32,000 रुपये 5 HPच्या मोटरीचे, 22,000 रुपये 3 HPच्या मोटारीचे 6-6 महिन्याने सरकारने घेऊन ठेवलेले, 6-6 महिने झाले. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये आम्ही अशा पद्धतीनं सौर पंप देऊ, परंतु हे सौर पंप आता 6 महिने झाले. उलट या शेतकऱ्यांचे एका 32,000 रुपये आणि 22,000 रुपये, 3 HPचे 22,000 आणि 5 HPचे 32,000 रुपये 6-6 महिन्यानं सरकारकडे पडून राहिले. सभापती महोदय, आज राज्यात जर या सगळ्या याचा बघितलं तर 1% 2% सुद्धा सौर पंप लावण्याला गती नाही.
दानवे यांचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो नमो ड्रोन दिदी योजनेतला. तुम्हाला माहिती आहे की केंद्र सरकार राज्यातील आणि देशातील महिला बचत गटांना ड्रोन खरेदीसाठी जवळपास अनुदान देतं आणि तर हे अनुदान जे काही दिलं जातं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांवरती भार पडतो आणि त्यामुळे महिला बचत गट हे ड्रोन खरेदी करू शकत नाहीत. त्यामुळं मोफतच हे ड्रोन महिला बचत गटांना द्यावेत अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली.
नमो ड्रोन निधी आहे, हा 12 लाखाचा एक ड्रोन 6 लाख सबसिडी देऊन बचत गटाला भर देणार आहे. आता मला सांगा, तुम्ही सुद्धा महिलामध्ये काम करता, 6 लाख कोणत्या बचत गटाकडे आणि हा ड्रोन मिळतो 12 लाखाला. 12 लाखाला हा ड्रोन जर मिळाल्यानंतर एक ड्रोनच्या माध्यमातून एकराला फवारणीसाठी 500 रुपये घेतात या ड्रोनच्या मध्ये. आता कृषी विद्यापीठाकडे असे ड्रोन उपलब्ध आहे, ते भाड्याने देतात बचत गटांना, परंतु नवीन घेण्यासाठी सबसिडी द्यायचं सरकारने घोषित केलं आहे. एखाद्या मजुराला अशा पद्धतीने फवारणी करायला सांगितलं ना सभापती महोदय, तर 2 ते 3 एकर एका दिवसामध्ये 500 रुपयात मजूर फवारणी करतो. आणि ही ड्रोन नमो ड्रोन दिदी आणलेली बचत गटासाठी. माझं म्हणणं असं आहे की सरकारने हे ड्रोन पूर्णपणे मोफत काही डिपॉझिट घेऊन बचत गटांना दिले पाहिजे. ही ड्रोन जर दिले बचत गटांना, कारण ही योजना नुसती कागदावर राहणार नाही तर, कारण आज एक मजूर 500 रुपयात 3 एकर जमीन करतो आणि जर ड्रोनच्या माध्यमातून केलं तर 500 रुपयात 1 एकर आणि 6 लाख रुपये गुंतवणूक करून, तर मला असं वाटतं ही योजना कोणत्याही प्रकारे कामाची राहणार नाही.
दुसरा मुद्दा होता तो होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या बाबतचा. आता ही जी काही योजना आहे या योजनेतनं अनुसूचित जाती आणि जमातीसाठी विहिरीच्या खोदकामासाठी, विहिरीच्या दुरुस्तीसाठी नवीन विहीर घ्यायची असेल तर त्यासाठी अनुदान हे राज्य सरकारच्या मार्फत दिलं जातं. हे अनुदान जवळपास 50 ते 60% जवळपास असतं. त्यामुळं या योजनेचं जे काही अनुदान आहे ते राज्य सरकारनं अलीकडेच वाढवलेलं आहे, ते दुप्पट केलं आहे असा राज्य सरकारचा दावा आहे. पण यामध्येच महानगरपालिका आणि नगरपालिकाच्या अंतर्गत जे काही शेतीचं क्षेत्र आहे म्हणजे कृषीचं क्षेत्र आहे, या कृषीच्या क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, कारण त्यांचं महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या अंतर्गत क्षेत्र येतं. परंतु पात्र असून सुद्धा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांना. त्यामुळेच सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेत एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न होता की नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल यांच्या क्षेत्रामध्ये जे काही शेतकरी आहेत अनुसूचित जाती जमातीतील, त्या शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतनं विहिरीसाठी असेल किंवा कृषी सौरपंपासाठी असेल जे काही अनुदान दिलं जातं ते मिळणार का आणि त्यासाठी नियमांमध्ये काही बदल करण्यात येणार का, असा त्यांचा प्रश्न होता.
या नगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिकेतल्या समावेश असणाऱ्या शेती करणाऱ्या त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यात येत नाही, तर निश्चितपणे शासनाने या नियमामध्ये काही बदल करणार का, हा माझा प्रश्न आहे.
या प्रश्नावरती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ज्यावेळेस उत्तर द्यायला उभे राहिले त्यावेळेस त्यांनी आधी या योजनेची पार्श्वभूमी सांगितली आणि उत्तर देताना थेटपणे या अशा कुठल्याही पद्धतीचा बदल हा या योजनेत करण्यात येणार नाही, नियमात करण्यात येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या अंतर्गत आपण नवीन निकष या ठिकाणी शासनाने जाहीर केले आहेत. पूर्वी आपण विहिरीसाठी 2.5 लाख रुपये अनुदान देत होतो, आता 4 लाख रुपये देतो. जुनी विहीर दुरुस्तीसाठी 50,000 रुपये देतो, आता आपण 1 लाख रुपये देतो. विनवेल बोरिंगसाठी 20,000 होते, त्याऐवजी 40,000 झालेले आहेत. विद्युत पंप संचयाचे 20,000 होते, त्याऐवजी 40,000 झालेले आहेत. वीज जोडणी आकार 10,000 रुपये होता, तो 20,000 रुपये केलेला आहे. सोलर पंप वीज आकार जोडणी विद्युत पंप संचाऐवजी 30,000च्या ऐवजी 50,000 झालेले आहेत. शेततळाचे प्लास्टिक अस्तरीकरण 1 लाखाऐवजी 2 लाख केलेले आहेत आणि ठिबक सिंचन संच 50,000ऐवजी 97,000 केले आहेत. तुषार सिंचन संच 25,000च्या ऐवजी 47,000 केले आहेत आणि नवीन घटकांचा या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या योजनांसाठी समावेश करण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकारने यामध्ये एक निर्णय घेतलेला आहे की 24/4/2018 पत्रानुसार नगरपंचायत व महानगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना लाभ देण्याचं बंद केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचा लाभ देता सध्या येणार नाही, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा एनओसीचा प्रश्न येणार आहे. त्यामुळे महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना हा लाभ आपण देऊ शकत नाही.
माणिकराव कोकाटे यांनी हा बदल करण्यात येणार नाही असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांनी असंही सांगितलं की पूर्वीचे जे काही नियम होते त्या नियमानुसारच हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे या योजनेत गैरव्यवहार होण्याची सुद्धा शक्यता आहे. जर आपण नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रात जे काही क्षेत्र आहे शेतीचं त्याच्यासाठी जर काही या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी निवडले तर त्याच्यातनं गैरव्यवहार होऊ शकतो अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली. परंतु याच मुद्द्यावरती आमदार अर्जुन खोतकर यांनी राज्य सरकारकडे पुन्हा एकदा विनंती केली की महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या अंतर्गत जे काही क्षेत्र येतं त्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेतनं लाभ देण्यात यावा.
मूळ प्रश्न हाच आहे की झालर क्षेत्र, महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र, नगरपालिकेचं वाढीव क्षेत्र या भागातल्या लोकांना या योजनेचा फायदा होत नाही. खरं तर मायबाप दयाळू सरकार आहे, हा निर्णय घेऊ शकतं. माझी माननीय मंत्री महोदयाला विनंती की अशा या परिस्थितीमध्ये आपण महानगरपालिका, नगरपालिका ज्या वाढीव आत्ताच्या आहेत या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये हा प्राधान्याने विचार करेल का किंवा परवानगी देईल का?
त्यानंतर तिसरा मुद्दा जो होता ज्याच्यावरनं मोठ्या प्रमाणात चर्चा झाली ती आमदार Sudhir Mungantiwar यांच्यामध्ये आणि राज्यमंत्री जे आहेत मदत आणि पुनर्वसन विभागाचे आशिष जयस्वाल यांच्यामध्ये. मुद्दा असा होता की धान उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान चंद्रपूर जिल्ह्यात हे लष्करी अळीच्या प्रादुर्भावामुळे खरीप हंगामात झालेलं होतं आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत ही राज्य सरकारने तत्काळ जाहीर करावी अशी मागणी Sudhir Mungantiwar यांनी राज्य सरकारकडे केली. खरं तर राज्य सरकार म्हणजे सत्ताधारी पक्षातलेच आमदार हे Sudhir Mungantiwar आहेत आणि त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती आक्रमक भूमिका घेत सरकारचीच कोंडी करण्याचा प्रयत्न केला. Sudhir Mungantiwar यांची मागणी नेमकी काय होती ते तुम्ही पाहून घ्या.
या धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, लष्करी अळी आली आणि हा प्रस्ताव 12/11/2024 ला आम्ही पाठवला. या प्रस्तावानुसार साधारणतः 37,958.70 हेक्टर भाताचं नुकसान झालं. हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला तुमच्याकडचा अहवाल आहे. आता या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपलं डोकं लावलं. ते म्हणाले की तुम्ही नुकसान भरपाई काढली, आम्ही कुठं आदेश दिला नुकसानीचा पंचनामा करायचा? म्हणजे तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे की जे आता सांगताय? आणि GR स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, मी सारे GR तुम्हाला देतो की अशा प्रसंगामध्ये मंत्री महोदय कदाचित उत्तर देतील कॅबिनेटला गेलं पाहिजे, तर कॅबिनेटला जावं ना, कोणी थांबवलं? कॅबिनेटमध्ये जाऊन मदत केली पाहिजे. मी सर्व GR तुम्हाला सादर करतो. 31 जानेवारी 1983, 27 मार्च 2013, 30 जानेवारी 2014. आता या GR नुसार तुम्ही पंचनामे केले नाही आणि आता म्हणता पंचनामे केले नाही तर आम्ही काय करू? तर मग माझी पहिली मागणी, ज्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे की मग आपण सोयाबीनमध्ये जेव्हा सोयाबीनच्या संदर्भामध्ये येलो मोझॅकच्या वेळी असंच झालं, पंचनामे केले नाही. मग सन्माननीय सर्व आमदारांनी सांगितलं की या सोयाबीन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि सरसकट मदत केली. मंत्री महोदय, कदाचित तुमच्या मनात प्रश्न येईल की पंचनामा केला नाही तर नुकसान कसं द्यायचं, तेही मी सांगून देतो, कदाचित अधिकारी तुम्हाला सांगणार नाही. सर्वात सोपी असा हा प्रयोग आहे. आपल्या राज्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक मंडलनिहाय मागच्या वर्षीचं पीक किती, या वर्षीचं पीक किती याचे चार्ट तयार होतात. आता मी तुम्हाला 2-3 तालुके चंद्रपूरचे सांगतो. मूल तालुका मागच्या वर्षी हे जे उत्पन्न आहे हेक्टरी ते 1946.81 किलो होतं, ते लष्करी अळी आल्याने यावर्षी 1592.4 किलो झालं आहे. म्हणजे 4 क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालं. तुमचे आकडे आहे आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो. एवढंच उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट 10,000 रुपये हेक्टरी मदत करणार का? आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला माती गोटे लसणाची फोडणी करून खाऊ घालतो, पण शेतकऱ्याच्या विरुद्ध वागणारा कोणी अधिकारी असेल तर त्याला माफ करता कामा नये. लाखो करोड रुपयाचा पगार द्यायचा आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अर्जाचा निपटारा करायचा नाही. हा मंत्रालयीन आधुनिक वाल्मिक कराड शोधला पाहिजे.
Sudhir Mungantiwar यांची मागणी सरळ सरळ अशी होती की धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपयांचं अनुदान हे राज्य सरकारनं जाहीर करावं, कारण की मोठ्या प्रमाणात लष्करी आळीमुळं नुकसान झालंय. परंतु यावरती अत्यंत चतुराईनं राज्याचे जे काही राज्यमंत्री आहेत पुनर्वसन विभागाचे आशिष जयस्वाल यांनी गोलमोल असं उत्तर दिलं. त्यामध्ये मदत पुनर्वसन विभागाचा विषय सोडून त्यांनी पीक विम्याकडे हा विषय वळवला.
की आपल्याकडे जे शेतकऱ्यांना मदत करण्याची जी प्रचलित कार्यपद्धत आहे त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनमध्ये केंद्र सरकारने 12 निकष ठरवलेले आहे आणि राज्य सरकारने 6 निकष ठरवलेले आहे. म्हणजे या 12 पैकी आणि या 6 पैकी हे जे निकष आहे त्या निकषामध्ये लष्करी अळी याचा उल्लेख नाही आहे. मग शेतकऱ्यांना मदत करायची नाही का? बिलकुल मदत करायची. त्यासाठी शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आहे त्यांचा जर मागील 7 वर्षाच्या तुलनेमध्ये जे टॉपचे 5 वर्ष आहे त्याच्यापेक्षा या वर्षी जे उमरठा उत्पन्नापेक्षा सरासरी उत्पन्न कमी झालं असेल त्या सर्व शेतकऱ्याला शासनामार्फत पीक विमा योजनेतून नुकसान भरपाई अनुज्ञेय आहे. ती अनुज्ञेय नसलेली नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना निश्चितपणे दिली जाईल. मूळ मुद्दा काय आला अध्यक्ष महोदय, की मदत पुनर्वसन विभागामार्फत या भागात मदत कशी करता येईल. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा हा प्रस्ताव राज्य सरकारकडे जिल्हाधिकारीकडून आला, ती तारीख होती 17/11. 17/11 ज्या दिवशी हा प्रस्ताव राज्य सरकार पुढे सादर करण्यात आला की नुकसान झालेलं आहे, त्या दिवशी 75% पेक्षा जास्त पिकं कापून घेतला आलेला होता. आणि नंतर जेव्हा राज्य शासनाने जिल्हा आयुक्तामार्फत जेव्हा प्रस्ताव मागितला तेव्हा आपल्याला नुकसान भरपाई देण्यासाठी प्रपत्र अ ब क ड आणि परिशिष्ट 1 नुसार तो प्रस्ताव पंचनामा करून देणं आवश्यक असते. परंतु पीक कापणी झाल्यामुळे या भागाचा पंचनामा झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
या प्रकरणी मी सन्मान्य सदस्याला एवढंच सांगू इच्छितो की सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे आणि त्यामुळे वेळोवेळी सरकारने निकषाचा बाहेर जाऊन मदत केली. परंतु आपण ज्या 3 GRचा उल्लेख केला, ज्यामध्ये एक 83चा GR आहे, दुसरा 27 मार्च 2023 आणि 30 जानेवारी 2014, या तिन्ही GR मध्ये ही बाब उल्लेख आहे की जर या निकषाचा बाहेर जाऊन जर कुणाला मदत करायची असेल तर त्यासाठी मंत्रिमंडळाकडून आदेश घ्यावे लागतील आणि मंत्रिमंडळाच्या आदेशानंतर मग पंचनामे झाले असते आणि मग नंतर मदत झाली असती. परंतु या प्रकरणी मंत्रिमंडळ 17/11 आपली निवडणूक होती, 24/11 आपली काउंटिंग होती, नंतर सत्ता स्थापन झाल्यानंतर त्यापूर्वीच हे सर्व पीक कापणी झालेली होती. त्यामुळे वस्तुस्थिती अशी आहे की कुठलाही पंचनामा झाला नव्हता, परंतु सरासरी उत्पन्न जे कमी झालेलं आहे त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्याची आकडेवारी आपण या ठिकाणी दिलेली आहे. मी सन्मान्य सदस्याला सांगू इच्छितो की प्रचलित नियमाप्रमाणे आपण 1 रुपयामध्ये पीक विमा केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा सरासरी उत्पन्न हा कमी आला असेल उंबरठा उत्पन्नापेक्षा, त्या सर्व शेतकऱ्याला नुकसान भरपाई नियमानुसार देण्याबाबत प्रचलित धोरणानुसार कारवाई करण्यात येईल.
आशिष जयस्वाल यांच्या उत्तरावरती Sudhir Mungantiwar यांचं काही समाधान झालेलं नव्हतं. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांनी मोठ्या प्रमाणात आक्रमक भूमिका स्वीकारली आणि राज्य सरकारवरती टीका करायला सुरुवात केली.
पीक विमा याला आता लागूच होऊ शकत नाही, कारण या संदर्भामध्ये नुकसान भरपाईच्या संदर्भात शेतकऱ्यांनी ना त्यांच्या साईटवर जाऊन अप्लिकेशन केली आहे ना काहीच केलं आहे. आता दोन मुद्दे आहे अध्यक्ष महाराज, की मंत्री महोदय पीक विमा 1 रुपयात द्या की 10 पैशात द्या की पहिलेच्या काळातल्या एक तांब्याच्या पैशात द्या, याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही. आता हा GR साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहे, वकील आहात, असं का वागलात? चुकीने मीही काही वर्ष मंत्री होतो, थोडंसं समजतं ना. पण पण अहो तुम्ही शेतकऱ्यांवर अन्याय कसा करणार? आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचारतो, स्पष्ट आहे हा GR आहे अध्यक्ष महाराज, हा मी तुम्हाला देतो, तुम्हीही वकील आहात, ते वकील आहे, आणि मी रजिस्ट्रेशन केलं नाही पण मी LLB आहे, ठीक आहे. आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा. हे तिन्ही GR आहे अध्यक्ष महाराज. पीक विम्यामध्ये हे बसणार नाही. मंत्री महोदय, आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात, आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही.
हे ब्रीफिंग करायला येतात की नाही? हे जर बाहेर लाय डिटेक्टर लावलं ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात मलाही अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रीफिंग. तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही? आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो त्याची अर्धा तास येणार आहे. पीक विम्याच्या अजून चंद्रपूर जिल्ह्याचे 73 कोटी दिले नाही. आयुक्तांनी एक पत्र दिलं, मागे घेतलं, म्हणाले हे 73 कोटी पीक विम्याचे दिले तर आमच्या अंगावर जास्त बोजा होईल. अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो. आणि कालच मी वाटलं 2,90,000 कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च करतो आणि यांना 10-20 कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का? तुमच्याकडून अपेक्षा आहे आशिषजी. आणि तुम्ही आत्ता मदत केली नाही, उत्तर चुकीचं दिलं तर मी पिच्छा तर सोडणार नाही. जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन, पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन, देऊन टाका पैसे, चुपचाप विषय संपवून टाका.
मुनगंटीवारांचं ज्यावेळेस उत्तर संपलं त्यावेळेसच पीक विम्याचा प्रश्न सुद्धा जे काही बुलढाण्यातले जळगाव जामोदचे आमदार आहेत Sanjay Kute यांनी उपस्थित केला. बुलढाण्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये असा त्यांचा प्रश्न होता. ते नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
2024 मध्ये अध्यक्ष महोदय जी अतिवृष्टी झाली त्या जिल्ह्यामध्ये त्याचे पैसे, माझा एकच फक्त याच विषयाशी संबंधित अध्यक्ष महोदय, जेव्हा मंत्रिमंडळासमोर ते जाणार अध्यक्ष महोदय, त्यावेळेस अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री वित्तमंत्री इथं बसले अध्यक्ष महोदय, आता बजेट अधिवेशन आहे, मागचेच पैसे अध्यक्ष महोदय अजून शेतकऱ्यांचे देण्यात आले नाही.
कुटे साहेब, तुम्ही या विषयाशी अगदी पॉइंटवर असाल तर विचारा, नाहीतर मी
तातडीनं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातले जे शेतकऱ्यांचे पैसे थांबलेले आहेत ते पीक विम्याचे असो की अतिवृष्टीची मदत असो, रब्बीची मदत असो, ती तात्काळ आपण मंत्रिमंडळासमोर जाऊन या बजेटमध्ये ते पैसे आले पाहिजे आणि शेतकऱ्यांना वितरण झाले पाहिजे, त्यासाठी आपण पुढाकार घेणार आहात का?
एकूणच काय तर आजच्या विधिमंडळाच्या कामकाजाच्या चौथ्या दिवशी कुठेतरी कामकाज सुरू झालेलं होतं. मागच्या 3 दिवसात विधिमंडळात मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या मुद्द्यांवरून गोंधळ उडालेला होता, त्यामुळे कामकाज झालेलं नव्हतं. आज या प्रश्नोत्तराच्या तासांसोबतच अन्य कामकाजही विधिमंडळाचं सुरू झालं आणि त्यामध्ये विधिमंडळाच्या सदस्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे प्रश्न मांडले. त्याच्यामध्ये दुष्काळ, पीक विमा, ठिबक सिंचन, धान उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न तर होतेच होते, त्यासोबतच कृषी विभागाच्या मार्फत ज्या काही योजना राज्यभरात राबवल्या जातात त्याच्याबद्दलही काही प्रश्न होते. परंतु राज्य सरकारच्या मंत्र्यांनी त्यावरती ठोस काही उत्तर देणं टाळलं. त्यावरती टाळाटाळ करून उडवउडीचे उत्तर देण्याकडेच मंत्र्यांचा भर होता असं आपल्याला पाहायला मिळालं. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना खरंच विधिमंडळाच्या अधिवेशनात वाचा फुटतीये का असं तुम्हाला वाटतंय का, तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.